आज पंढरपूरमध्ये तरुण मित्रमैत्रिणींनी एकत्र येऊन रोटी डे साजरा केला आहे. 2016 सालापासून या उपक्रमाची सुरुवात झाली आहे. आज या उपक्रमाला 9 वर्ष पूर्ण झाली आहेत. या उपक्रमासाठी नागरिकांकडून शिजवलेले अन्न धान्य गोळा करून ते पंढरपुरातील भुकेल्यांना दिलं जातं. या उपक्रमाला आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिजाऊ स्मारकपासून सुरुवात करण्यात आली आहे. तरुणाईने सोशल मीडियावर किंवा वैयक्तिक भेटून केलेल्या आवाहनानंतर नागरिकांनी या उपक्रमाला हातभार लावला आहे. रोटी, चपाती, शिजवलेलं अन्न, जिलेबी, लोणचं असा शिधा जमा होऊ लागला. हा सर्व शिधा फिरस्त्यांना वाटप केला जातोय. आज 1 मार्च या दिवशी रोटी डे साजरा करून शहरातील कोणीही उपाशी राहता कामा नये अशी भावना या तरुण तरुणींची आहे.
तर 1 मार्च हा दिवस आपण रोटी डे म्हणून साजरा करतो. गेली 9 वर्ष झाला आपण हा उपक्रम या ठिकाणी पंढरपूरमध्ये जिजाऊ स्मारकाजवळ आपण हा उपक्रम राबवतोय आणि या उपक्रमासाठी पंढरपुरातील तमाम लोकांकडून ही भरपूर उत्तमरित्या प्रतिसाद मिळत आहे. तर या उपक्रमाची सुरुवात 9 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी म्हणजे 1 मार्च या दिवशी झाली होती आणि तेव्हा जेव्हा हा उपक्रम आम्ही चालू केला त्यावेळेस उपक्रमाला असं फारसा काही म्हणजे लोकांपर्यंत याची माहितीच नव्हती, त्यामुळे एवढा रिस्पॉन्स नव्हता. पण जसं जसं हळूहळू दुसरं तिसरं वर्ष जसं चालू झालं, जेव्हा जेव्हा जोपर्यंत लोकांना ह्या गोष्टी समजल्या की आपण असा असा उपक्रम राबवतोय, तसं तसं लोकांचा प्रचंड पाठिंबा मिळत गेला आणि पंढरपुरातल्या लोकांकडून भरपूर प्रतिसाद मिळत गेला या गोष्टींसाठी. आणि असं करत करत आज आपलं यंदा 9वं वर्ष आहे आणि आजच्याही दिवशी पंढरपुरातल्या लोकांकडून आपल्याला उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे. प्रचंड लोकांनी आपल्याला घरून फूड पॅक करून आपल्या इथं आणून दिलेत, ज्यांच्याकडून होईल तसं लोणचं, चपाती वगैरे अशा गोष्टी त्यांनी सेपरेट करून आपल्याला आणून दिल्या आहेत. काही लोकांनी तसंच आणून दिले आहेत आणि आपण त्या इथं सगळं फूड कलेक्ट करून आपण या ठिकाणी सगळं सेपरेट करतो आणि इथून त्यानंतर ते आपण प्रत्येक पंढरपुरातल्या विविध ठिकाणी जाऊन आपली टीम जी आहे इथं ती डिस्ट्रीब्यूट करतो.
साधारण सुरुवातीला किती लोक होता तुम्ही? आणि
साधारण सुरुवात जेव्हा झाली या उपक्रमाला त्यावेळेस 3 ते 4 लोकांनी मिळून हा उपक्रम सुरू केला. ॲक्च्युली ही संकल्पना मुळात एका पुण्यातील युवक तरुण कल्याणकर, अमित कल्याणकर या तरुणाची एक संकल्पना आहे आणि त्यांनी सर्वत्र ही संकल्पना राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ती आपण पंढरपुरात ती संकल्पना राबवतो.
आज किती लोक आहेत तुम्ही? आज कसा ग्रुप?
आज आम्ही 7 ते 8 लोक आज या ठिकाणी आहोत. तरी बराच ग्रुप कामानिमित्त बाहेर असल्यामुळे तो येऊ नाही शकला, पण आपला प्रचंड मोठा ग्रुप आहे जो इथं काम करतो. या दिवशी जे इथं असतात, जे अवेलेबल असतात ते लोक येऊन आपल्याला सहकार्य करतात, आपल्या टीमला जॉईन होतात आणि आम्ही सर्वत्र हा उपक्रम राबवतो.
ह्या उपक्रम राबवण्यामागची मनातली काय भावना होती तुमच्या?
मनातली भावना नाही, पण एक उद्देश हाच आहे हा उपक्रम राबवण्याच्या मागचा की निदान 1 मार्च हा दिवस आहे, आजच्या दिवशी आपण ज्या भागात राहतो, ज्या भागात वावरतो, त्या भागातला माणूस, एकही माणूस उपाशी राहता कामा नये, एवढाच फक्त आपला मागचा उपक्रम आहे. आणि ह्या वर्षातून एकदाच आपण करतोय, तर यंदा आम्ही थोडंसं वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करतोय की सगळेजण मिळून ठरवून हा उपक्रम वर्षातून एकदाच न राबवता महिन्यातून एकदा राबवण्याचा प्रयत्न करतोय. आणि जसं जसं याला रिस्पॉन्स मिळत जाईल लोकांकडून किंवा सगळ्याच गोष्टींकडून, तसं तसं जास्तीत जास्त आम्ही हा उपक्रम मोठा करण्याचा प्रयत्न करतोय.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.